कोर्टामधली सुनावणी होती ती अ, आरोपी नंबर दोन व इतर आरोपींनी जे डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्याच्या युक्तिवादासाठी होती. त्याचबरोबर मागील तारखेला आरोपी नंबर एक walmik karad यांच्यामार्फत जामिनाकरता अर्ज दाखल केला होता. त्याच्यावरती म्हणणं त्यांनी मागच्या तारखेला सादर केलेलं आहे सरकारी पक्षानं. आजची सुनावणी नेमकी म्हणजे मुख्य करून जामीन अर्जावरती आणि डिस्चार्ज अर्जावरती. पण
नेमकं काय झालं सुनावणीला?
आज जामीन अर्जाची युक्तिवादाकरता आमची तयारी होती. आम्ही कोर्टाला तसं सांगितलं की आमची तयारी आहे, आम्ही युक्तिवाद करण्यास तयार आहोत. तथापि यामध्ये सरकारी पक्षातर्फे मुदत मागितली गेली, त्यामुळे मुदत मेहरबान कोर्टाने पुढील एक मुदत दिलेली आहे.
संपत्ती जप्तीच्या संदर्भातला अर्ज होता, त्या संदर्भात नेमकं काय?
संपत्ती जप्तीचा अर्ज सरकारी पक्षातर्फे दाखल केलेला आणि आरोपी walmik karad यांच्या वतीनं आम्ही जी गोठवलेली गा खाती आहेत बँकेची ती त्याच्यावरती निर्बंध आहेत ते उठवण्याकरता एक अर्ज दिलेला होता. त्याच्यावरती दोन्ही अर्जांवरती युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, पण न्यायालयाचा आदेश अद्याप त्याच्यावरती काही झालेला नाही आणि ते आदेशावरती प्रलंबित आहे.
इतर आरोप इतर आरोपींकडून देखील दोषमुक्तीसाठी अर्ज सादर केला आहे.
हो, नाही, आता प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यांना त्या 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 वेळेला संधी मिळणं किंवा संधी आहे कायद्यानुसार त्यांनी ती वापरलेली आहे. आता त्याच्यावरती युक्तिवाद त्यांचे संबंधित वकील साहेब करतील आणि त्याच्यावरती मेहरबान कोर्टाचा आदेश होईल.
सरकारी पक्षाकडून कुठेतरी वेळ काढूपणा करण्यात आला.
नाही, आजच्या घडीला तरी वेळ काढूपणा म्हणण्यापेक्षा आमची त-, कसं की मागच्या वेळेला घाई गडबड केली की दोष ब-, चार्ज ठेवायचा आहे, त्याचबरोबर बाकी डिस्चार्ज आलेत. युक्तिवादाला तर आमची तयारी आहे. जामीन अर्जावरती त्यावर म्हणणं मांडलं, आमची आजच्या तारखेला नेमली होती युक्तिवादासाठी आमची तयारी होती.
प्रॉपर्टी अटॅचमेंट नेमकं बँकेचे आहेत का प्रॉपर्टी पण आहे, म्हणजे फ्लॅट वगैरे, जमीन वगैरे ते?
नाही, त्यामध्ये, अ, बँकेची खाती आहेत आणि, अ, त्यांच्या काही, अ, मिळकती आहेत, म्हणजे शेत मिळकत असू दे किंवा घर मिळकत वगैरे जे आहेत त्याच्यावरती, अ, अटॅचमेंट किंवा तात्पुरत्या स्वरूपात केस निकाल लागेपर्यंत निर्बंध घालावे असा अर्ज सरकारी पक्षाचा.
त्यांच्या पूर्वनियोजित काही कार्य भवल्यामुळे आदरणीय निकम साहेब येऊ शकलेले नाही. त्यामुळे मी कोर्टाला अशी विनंती केली की आम्हाला पुढची तारीख द्यावी. शिवाय आम्ही आज फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या हद्दीपर्यंत आम्हाला वॉरंट दिल्यावर नवीन बहात्तर प्रमाणे तोही अर्ज आम्ही आज कोर्टात दाखल केलेला आहे. आणि आरो अगोदरचे जे अर्ज आहेत, चाटेचा जो दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावर सन्माननीय न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागवलेलं आहे. ते आज काय फिर्यादीचं म्हणणं आलेलं नव्हतं, त्यामुळेही आजची तारीख वाढलेली आहे. आणि पुढची तारीख न्यायालयाने अठरा तारीख देण्यात आलेली आहे.
आरोपी वाल्मिक कराडच्या.
अजून त्याच्यावर आज तागायत माझ्या माहितीप्रमाणे ऑर्डर आलेली नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.